राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते खासदार प्रफुल्ल पटेल यांनी सहकुटुंब मतदान केले. यावेळी त्यांच्यासोबत पत्नी, मुलगा, सून आणि मुलीने देखील मतदानाचा हक्क बजाविला असून भंडारा गोंदिया जिल्ह्यातील सातही जागा महायुतीच्या निवडून येतील, तसेच राज्यातील महायुतीच्या जागा निवडून येतील असा विश्वास खासदार प्रफुल्ल पटेलांनी व्यक्त केला आहे.
च्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मी माझ्या गृह क्षेत्र गोंदिया इथे मी आणि माझ्या पूर्ण परिवाराने मतदान केलं आहे आणि आमची महायुती भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी रिपा पिरिपाची महाराष्ट्रामध्ये स्पष्ट बहुमत घेऊन परत या राज्याच्या लोकांची सेवा करण्यासाठी आम्ही विजयी होऊ अशी आम्हाला खात्री आहे आणि पूर्णपणे विश्वास आहे. आम्हाला किमान एकशे पंच्याहत्तर जागा तिन्ही पक्ष आणि आमचे मित्रपक्ष मिळून येतीलच.